श्री ब्रह्मचैतन्य कोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन 20 फेब्रुवारी कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे असा करावा संसार जेने रामन देहाने संसार राम न होईल दूर कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वागेल जो जनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवू नखास खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे करते पण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवत पदी न रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिने भगवंतापाशी रहावे रात्रंदिन दिन हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करी लसाचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुःखास न उरावे जाण धन्य त्याची जननी जाने राम आणीला ध्यानी मणी रामा विण तुझे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवा वाचित्तात। सुखे आयुष्य घालवावे त्याचे सानिध्यात जाने जिने केले रामात्पण त्यासी व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागावेसाचे अशास नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण व्हावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडे घडेल साचे दुजे मनात न आणावे काही आता न सोडावी हरी चिकास होऊ न जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व हो रामाचे दास हे उरी आहोत एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामा पाई तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझी माता पिता बंधू रासखा तोच माझे सर्व स्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनात बोधवचन आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण जाऊ न द्यावा क्षण जानकी जीवन स्मरण जय जय राम